नमस्कार, मी सुदाम गंगावणे, पोस्ट मराठी डिजिटलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आता एक महत्त्वपूर्ण विषयासाठी मी कल्याणमध्ये आहे. कल्याणमध्ये माझ्या मागे जे आहे ते के एम अग्रवाल कॉलेज आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली हे कॉलेज सुरू झालं होतं.
याच्यात नाव नाही का महेंद्र दहीवालेचं?
हिंदी भाषिक जनकल्याण शिक्षण संस्थेच्या नावाने हे कॉलेज आहे आणि दोन हजार नऊ मध्ये ह्या कॉलेजला अल्पसंख्याक हा जो दर्जा मिळाला होता.
ते ते घ्या हातात नाही.
आता ह्या ठिकाणी विषय असा आहे की भाऊराव तायडे नावाचे तिथले एक निलंबित डिसमिस झालेले एक ग्रंथपाल या पदावर का कार्यरत असणारे एक कर्मचारी आहेत आणि त्यांनी या कॉलेजच्या एकूण काम करणाऱ्या स्टाफच्या विरुद्ध खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये मार्च एकोणीस मध्ये एक तक्रार दाखल केलेली आहे आणि ती तक्रार एकशे अठ्ठावन्न लोकांविरुद्ध आहे.
याच्यात याच्यात नाही आले.
अट्रॉसिटीचा हा गंभीर गुन्हा त्यांनी दाखल केलेला आहे. हा गुन्हा दाखल का केलेला आहे त्याची आपण माहिती घेऊया, कारण गेल्या साडेपाच वर्षापासून ते एकट्याने लढा देत आहेत.
हा, प्रिंट आउट ते हातात.
भाऊराव तायडे हे मागासवर्गीय समाजामधून येत आहेत आणि हे जे कॉलेज आहे हे हिंदी भाषिक जनकल्याण संच संचालित हे कॉलेज आहे.
म्हणजे त्यांनी माझ्यावरती सामाजिक बहिष्कार घातला.
नेमके काय विषय आहेत ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया, कारण काल त्यांनी जसा गुन्हा दाखल झाला एक एकोणीस तारखेला काही माध्यमांना त्यांनी बाहेर दिल्या होत्या, पण जसं हवं पाय हवं आहे तसं त्याला प्रसिद्धी मिळाली नाही.
प्रिन्सिपलनी.
अत्यंत वाईट हे सगळं चालू आहे आणि माझ्यासोबत आता ते आलेले आहेत. मला एक सांगा, तुम्ही तुमच्यावर ही वेळ का आलेली आहे? एकशे अठ्ठावन्न लोकांच्या विरुद्ध तुम्ही या कॉलेजमध्ये असणाऱ्या लोकांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे, काय झालं असं?
मी प्रथम माझी अपॉइंटमेंट दिनांक दोन हजार एक आठ दोन हजार एक रोजी झाली होती.
समोर बघा.
त्यावेळेसपासून मी दोन हजार एकोणीसपर्यंत सर्व इमानदारीने काम करत होतो. परंतु माझ्या मुलाच्या पायाच्या ऑपरेशनसाठी मी पी एफचे पैसे मागत होतो, ते मला देत नव्हते. त्यामुळे मी माननीय अनुसूचित जाती राष्ट्रीय आयोग पुणे यांच्याकडे गेलो. त्यांचा राग मनात धरून प्राचार्य डॉक्टर अनिता मन्ना आणि संस्थेचे अध्यक्ष यांनी मला बेकायदा सस्पेंड केले. नंतर मी माझा संघर्ष चालू ठेवला. मला शासनाने चार ऑर्डर दिलेले आहे कामावर घेण्यात यावे म्हणून. नंतर आयोगाने पत्रसुद्धा दिले आहे.
शासनाने म्हणजे नेमक्या कुठल्या विभागाने तुम्हाला त्या चार ऑर्डर दिलेल्या?
सहसंचालक उच्च शिक्षण विभाग पनवेल माननीय सहसंचालक संजय जगताप साहेब यांनी सुनावणी घेतली होती. त्या सुनावणीमध्ये संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर अनिता मन्ना आणि इतर अधिकारी उपस्थित होते. आमची पाच दोन दोन हजार वीस रोजी समिती बसली. नंतर मला ताबडतोब सत्तावीस दोन दोन हजार वीस रोजी तुमचं बेघर निलंबित करण्यात आलं होतं असा पूर्ण अहवाल दिला आणि त्यानंतर स सत्तावीस दोन दोन हजार रोजी संस्थे अध्यक्ष आणि सचिवांना अहवाल पाठवला आणि मला तात्काळ कामावर घेण्यात यावे असे आदेश दिले होते. परंतु यांनी कोणतेही आदेश मानले नाही. नंतर मार्च दोन हजार वीस पंचवीस मार्च दोन हजार वीस रोजी अख्ख्या भारतात लॉकडाऊन लागले होते. लॉकडाऊन लागल्यानंतर मी त्यांना विनंती केली, शासन आदेश आहे, मला कामावर घ्या, माझे वेतन बंद आहे. परंतु यांनी कोणतीही दयामय दाखवता त्यानंतर संस्थेचे सहसचिव ओमप्रकाश शेषराव पांडे हे दिनांक सहा जुलै दोन हजार वीस रोजी माननीय उच्च न्यायालयात या आदेशाविरोधात स्थगिती आणण्यासाठी गेले.
तेव्हा लॉकडाऊन सुरू होता, कोविडचा काळ सुरू होता.
हां, लॉकडाऊन, हां, कोविडचा काळ काळ सुरू होता. माझ्याकडे पैसे नव्हते, खूप भयंकर परिस्थिती होती. माझी मुलं शिकत होते. अक्षरशः त्या काळात मी आत्महत्या करायला चाललो होतो. परंतु काही सामाजिक संघटनेचे काही मित्रपरिवार धावून आले, त्यांनी मला राशन पुरवले. खूप भयंकर परिस्थिती होती. त्यावेळेस ओमप्रकाश पांडे कोर्टात गेले मुंबई उच्च न्यायालयात, परंतु त्यांना त्या आदेशात स्थगिती मिळाली नाही. नंतर अख्खं हे चालू झाले, माझा संघर्ष चालू झाला. त्या काळात माझ्या मुलावर खूप याची पाळी आली.
ऍक्च्युली तुमचा जो विषय आहे या संस्थेबरोबर नेमका विषय काय, की जसं मला तुम्ही माहिती दिलेली आहे ते सांगितलं की तुम्ही तुमच्या फंडाचे पैसे मागत होते, ते पैसे दिले नाही आणि तिथून वाद सुरू झाला.
हां, मी सुरुवात इथे झाली आहे. मी दोन हजार सोळा साली माझ्या मुलाचे पायाचे ऑपरेशन करायचे होते. मला दोन फ्रॅक्चर पाय झाला होता. त्याबाबत माझ्या भविष्य निर्वाह निधीमधून मी एक लाख रुपये मागण्यासाठी अर्ज केला, परंतु मला दीड वर्ष पैसे दिले नाही, कारण यांनी खोट्या जागा टाकल्या माझ्या आणि पी एफ रेकॉर्ड काही नव्हतं, त्यामुळे मला खूप त्रास झाला आहे. नंतर आयोगाने आदेश दिला. नंतर त्यावेळेस खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये हे सर्व मंडळी आली, प्राचार्य तिथे आले, तिथे लिहून घेतले की बा यांना ताबडतोब पैसे द्या. त्यावेळेस माझा प्रस्ताव पाठवला. अजून सुरुवात झाली.
नाही नाही पण का एकोणीस तारखेला तुम्ही भाऊराव तायडेंनी एकोणीस तारखेला एक एफ आय आर दाखल केलेला आहे. तो एफ आय आर तुम्ही सरसकट सगळ्या लोकांवर दाखल केला, त्याचं काय कारण? म्हणजे तसं व्हायला कारण काय?
हां,
कारण तुमचं जे तुम तुमचा जो लढा होता तो त्या कॉलेजच्या ज्या काय प्रमुख असतील त्या किंवा संस्थेचे जे लोक आहेत त्यांच्याबरोबर होता, पण एकूण एवढ्या लोकांवर तुम्ही गुन्हा कसा काय दाखल झाला, म्हणजे काय कारण आहे?
<clears throat> मी दोन हजार एकोणीस पासून त्याचा आज पण संघर्ष करीत आहे. परंतु महाविद्यालयातील प्राचार्य, काही संस्थेचे सदस्य आणि काही संस्थेच्या मुलं, संस्थेच्या पदाधिकारी मुलं यांनी मिळून सर्व प्राचार्य संगनमत केली आणि माझ्या विरोधात खूप मोठी तेवीस आठ दोन हजार रोजी ही तक्रार दाखल केली आहे. तेवीस आठ दोन हजार तेवीस रोजी या तक्रारीमध्ये माननीय पोलीस उपायुक्त झोन तीन कल्याण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याण पश्चिम यांना विस्तृत तक्रार दाखल केली. ही तक्रार दाखवतो तुम्हाला. आणि याच्यामध्ये खूप गंभीर आरोप केले माझ्यावर आणि याच्यावर सर्व सह्या केलेल्या आहे. सर्व टोटल एकशे अठ्ठावन्न लोक आहेत. त्यानंतर मला खडकपाडा पोलीस स्टेशन येथे चौकशीसाठी बोलावण्यात आले आहे. त्यावेळेस मी गेल्यानंतर त्यांनी मला तक्रार दाखवली, त्याबाबत माझा जबाब झाला. त्यानंतर खडकपाडा क्राईम इन्चार्ज शरद जिने साहेब त्यांनी सर्वांना काही यांना बोलावलं कर्मचाऱ्यांना, त्यांचा सुद्धा जबाब झालेला आहे. नंतर त्यांनी चौकशी केल्यानंतर त्यांनी अहवाल दिला आहे दिनांक
नाही, ते कळालं मला.
पाच एक चोवीस रोजी.
तुम्ही इतक्या तुमच्या विरुद्ध तक्रार दाखल केली, पण मग आता तुम्ही एकशे अठ्ठावन्न लोकांच्या विरुद्ध अॅट्रॉसिटी कशी दाखल केली, त्याचे कारण काय?
कारण हेच आहे की माझं म्हणणं हे होतंय, या लोकांची खोटी तक्रार दाखल केली आणि त्याच्यामध्ये मला आतमध्ये येण्यास मनाई घातली.
सामाजिक बहिष्कार.
या लोकांनी सर्व संगनमत करून मी मागासवर्गीय कर्मचारी असल्यामुळे माझ्यावर बहिष्कार टाकण्यात आला, त्यामुळे मला खूप हे झाले होते. नंतर मी माहिती अधिकार टाकले, नंतर मी अहवाल घेतला, त्याच्यामध्ये खूप सम-, गंभीर बाबी समोर आल्या.
काय बाबी समोर आल्या गंभीर, म्हणजे नेमकं काय समोर आलं?
त्यांनी जबाबात सांगितले आहे की आम्ही सर्वांना सपोर्ट करून यांच्या विरोधात तक्रार केली आणि हे अनुसूचित जाती कर्मचारी असल्यामुळे आमच्या विरोधात खोटी तक्रार दाखल करते, परंतु मी खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये एक पण तक्रार दाखल केली नाही. त्यानंतर मी वाघमोडे साहेब यांना प्रथम भेटलोय. साहेब म्हटलं हे अशी तक्रार आहे, या निष्पन्न झाले नाही, तुम्ही माझा एफ आय आर घ्या. परंतु वाघमोडे साहेबांनी एफ आय आर घेतला नाही. नंतर मी त्यांना रिक्वेस्ट केली.
तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये पण ह्याच गुन्ह्यासाठी अठ्ठेचाळीस तास बसले होते?
हां, मी प्रथम अर्ज वीस एक दोन हजार वीसला केला होता. ते बोलले आपण गुन्हा दाखल करूया, नंतर केला नाही. नंतर मी <clears throat> एक हप्त्यानंतर पोलिसमध्ये गेलोय, सकाळी अकरा वाजून बावीस मिनिटांनी गेलो, त्यांना रिक्वेस्ट केली. मी माझी आणि माझी पत्नी होती. वाघमोडे साहेबांनी त्यावेळेस मला एफ आय आर घेण्यास नकार दिला. मी त्यांना सांगत होतो, साहेब गुम गंभीर प्रकरण आहे.
पण तुम्ही एसीपी कडे का नाही गेले? कारण सिनियर पी आय तर हे लीड करत नाही, एसीपी किंवा त्यांच्या वरिष्ठांकडे का नाही गेले?
कारण प्रथम माझी इन्क्वायरी झाली खडकपाल पोलीस स्टेशनमध्ये, मला अहवाल मिळाला खडकपाल पोलीस स्टेशनमध्ये. त्यामुळे ज्या ठिकाणी मला अहवाल मिळाला एफ आय आर दाखल करण्याचे खडकपाल पोलीस स्टेशन आहे, कारण त्यांची जबाबदारी असल्यामुळे त्यांच्याकडे गेलो मी. त्यानंतर मी सलग सकाळी अकरा वाजून ते दुसऱ्या दिवशी बारा वाजेपर्यंत बसून ठेवलं मला. अक्षरशः आमचे खूप हाल झाले, माझी मिसेस मी होतोय हो. त्यानंतर त्यांनी दाद दिली नाही. नंतर मग नंतर मी संघर्ष केला, त्यानंतर त्यावेळेस केला नाही. ते ऑन the record तिथे अवेलेबल आहे.
पण मग मला एक सांगा, तुम्ही तुम्ही जसं म्हणाले की शासनाचे ऑर्डर्स आहेत, ही जी संस्था हिंदी भाषिक जनकल्याण ही अल्पसंख्याक म्हणून तिची नोंदणी आहे, नऊला तिला मान्यता मिळाली. पण मग महाराष्ट्र सरकार जे जे अध्यादेश जारी करते, हंड्रेड पर्सेंट ग्रँटवर असणारी संस्था आहे, जसं तुम्ही मला काही कागदपत्र पण दाखवली, ते कायदे का मानत नाही?
<clears throat> कायदे असायला मानत नाही. या संस्थेच्या सर्व ट्रस्टींनी खोटे ठराव पास केले. आतापर्यंत यांनी सर्व पत्र खोटे केलेले आहे. त्याबाबत मी आट्या टाकून सर्व मागितलेले आहे. कारण आतापर्यंत या सर्व या संस्थेचे प्रिन्सिपॉल, अध्यक्ष, सचिव यांनी निव्वळ सर्व अधिकाऱ्यांना हाताशी धरून सर्व खोटे काम केले आहे आणि आर्थिक व्यवहार करून सर्व आतापर्यंत हे चालू झालेलं आहे.
ते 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 हे जसे तुम्ही आरोप करता तो तुमच्यावर पण आरोप केले जातात.
माझ्यावर आरोप वास्तविक पाहता एक सुद्धा आरोप माझ्यावर कागदोपत्री उपलब्ध नाही, कारण तोंडाने बोलणे वेगळं आहे आणि डॉक्युमेंट एव्हिडन्स वेगळे आहे. माझ्याकडे सर्व यांच्या बाबतीत सर्व रिसर माहिती कागद दाखवून उपलब्ध आहे. त्यामुळे त्यांचे आरोप निव्वळ बिनबुडाचे आणि खोडसाळ आणि खोटे आहेत.
कल्याणमधला किंवा हा महाराष्ट्र मुंबईतला हा अत्यंत गंभीर विषय आहे. गंभीर याच्यासाठी आहे की सरसकट इतक्या संख्येने अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्याअंतर्गत एफ आय आर दाखल होतं आणि ह्यांचा विषय याच्यासाठी महत्वाचा आहे की कोविड काळामध्ये सेंटर गव्हर्नमेंटने, राज्य सरकारने काही निर्देश दिले होते. त्या काळामध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते आणि त्यांनी सगळ्या आस्थापनांना सूचना केल्या होत्या की कुठल्याही कर, कर, कर्मचाऱ्याला किंवा एखाद्या व्यक्तीला त्रास होऊ नये संक्रमणाच्या काळात, त्याला संस्थेने त्याचा पगार पाणी बंद करू नये. असं असताना भाऊराव तायडे यांच्या विरुद्ध ती एक सुडाच्या भावनेने कारवाई झाली आणि कारवाई करणारी ही जी संस्था आहे हिंदी भाषिक जनकल्याण शिक्षण संस्था, या संस्थेला शंभर टक्के अनुदान आहे महाराष्ट्र सरकारचं, पण शासनाचं ते कुठलंही परिपत्रक, त्यांचे आदेश हे फॉरवर्ड करत नाही. यांच्या बोलण्यामुळे ते निष्पन्न होतं आणि ते समोर देखील आलेले की शासनाचे चार ऑर्डर असताना त्यांना कामावर त्यांनी रुजू करून घेतले नाही. हे संस्थेचे जे लोक आहेत, ते हे जे चालवणार आहेत ते लोक कोण आहेत?
<clears throat> संस्थेचे अध्यक्ष स्वर्गीय डॉक्टर आर बी सिंग हे <clears throat> उत्तर भारतीय ठाकूर समाज आहेत. सचिव विजय पंडित हे इथले ब्राह्मण समाज आहेत. ओमप्रकाश मुन्ना पांडे सहसचिव ते ब्राह्मण समाज आहेत. चंदूभाई तिवारी हे सुद्धा ब्राह्मण समाज आहेत. लक्ष्मीकांत उपाध्ये उपाध्यक्ष आहेत, ते सुद्धा ब्राह्मण समाजाचे आहेत. दिनेश सोमानी महेश्वरी समाजाचे आहेत. अनंतराजू गवळी हे सुद्धा हिंदी भाषा समाजाचे आहेत. आणि निवड एकमेव फक्त अनिल पंडित साहेब आपले एक मराठी माणसं आहेत, अशी मिळून ही संस्था स्थापन केली. आणि या संस्थेने अल्पसंख्याक दर्जा घेताना निव्वळ खोटी माहिती पाठवली आहे, ते माझ्याकडे उपलब्ध आहे. याच्या अगोदर जी भरती झाली होती ती निव्वळ मागासवर्गीय आरक्षणा जागेवर तिथले उत्तर प्रदेशामधील आरबीसी नातेवाईक लावलेले आहे, हे कन्फर्म झालेलं आहे.
ते, ते त्याच्यावर मी येतो. जसं तुमच्यावर इतका राग का राग करण्याचं कारण काय? कारण तुम्ही तर फंडाचे पैसे मागत होते आणि हा आज इतक्या टोकाला वाद गेलेला आहे. तुमच्यावर इतकं चिडायचं कारण काय? संस्थेच्या लोकांनी तुमच्या विरुद्ध एकत्र येणं किंवा तुमच्या विरुद्ध तक्रार करणं किंवा तुम्हाला कामावून डिसमिस करणं किंवा बाहेर करणं, कोविड काळामध्ये तुमचं पगाराचं वेतन थांबवणं, इतका सूड घेण्याचं कारण काय? म्हणजे असं काय कारण होतं की तुम्हाला त्यांनी इतका त्रास दिलेला?
<clears throat> कारण एकच आहे, कारण मी माझ्या भविष्यनिधीत पैसे मागवत होतो. मी माननीय राष्ट्रीय आयोग आयोग अनुसूचित जाती पुणे यांना तक्रार केली, त्यांना खूप राग आला. आणि दुसरं, मी सर्व रोस्टर बाहेर काढले, त्याच्यामध्ये भरती बोगस कशी आहे हे हिअरिंग झाले माझे, पोलीस स्टेशनमध्ये सुनावणी झाली, त्यांना याच्याबद्दल खूप भीती वाटत होती, म्हणून त्या सर्व ट्रस्टींनी सूटबुद्धीने खोटे ठराव पास केले आणि खोटे ठराव पास करून मला शासनाचे बेकायदा उल्लंघन करून निलंबित केले. आणि प्राचार्यांचा म्हणणं आणि सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांनी बहिष्कार टाकण्यास धमकीसुद्धा दिली होती मला. हे पूर्ण फक्त मला मानसिक त्रास होण्यासाठी, आर्थिक त्रास होण्यासाठी, निव्वळ माझ्यावर नाही माझ्या पूर्ण कुटुंबावर यांनी खूप अशी घटना भारतातल्या नव्हे जगातल्या एवढा मानसिक त्रास माझ्या संपूर्ण कुटुंब कुटुंब उद्ध्वस्त केलं या सर्व हिंदी भाषिक लोकांनी आणि प्रिन्सिपॉलनी.
आता तुमची पोलिसांकडे काय अपेक्षा आहे? गुन्हा तर तुम्ही दाखल केलेला आहे, आता तुमची नोकरी ही टांगत्या तलवारीप्रमाणे झालेली आहे. तुमचं पूर्ण चार साडेचार पाच सहा वर्षाचा तुमचा लढा आहे. आता तुमची मागणी काय नाही? आता मागणी काय? गुन्हा तर दाखल झालेला आहे.
माझी पत्रकार साहेब, माझी ही मागणी आहे, मी जो आजपर्यंत पाच वर्ष नऊ महिने संघर्ष केला आहे, मला पाच वर्ष नऊ महिने पगार बंद आहे. मला आपल्या सोशल सामाजिक संघटनेच्या मित्रपरिवारांनी काही मित्रांनी आजपर्यंत मला खूप आर्थिक धान्य आणि खूप मदत केलेली आहे. मला जो त्रास झालेला आहे याबाबत वास्तविक मी आत्महत्या करायला गेलो होतो साहेब, परंतु माझ्या मुलाचा विचार केला आहे. माझ्या मुलाचा पाय हँडिकॅप झालेला आहे या सर्वांच्या ट्रस्टीमुळं. त्यामुळे मला एकच मागणी आहे, जो आता मी नियमानुसार आणि सर्व कागदपत्रानुसार जो गुन्हा दाखल झालेला आहे, हा गुन्हा पण सहज दाखल झाला नाही, त्याला सुद्धा साहेब मला संघर्ष करायला लागला आहे.
त्यांना अटक झाली पाहिजे.
त्याच्यामुळे हा सहज एफ I R दाखल झाला नाही, यासुद्धा मला खूप मानसिक
पण ह्याच्यामध्ये ते काही लोक जे एस सी मधले एस सी कॅटेगरीतले लोक पण आहेत या एकशे अठ्ठावन्न लोकांमध्ये.
याच्यामध्ये अनुदानित संस्थेचे अग्रवाल कॉलेजचे माननीय प्रसिद्ध कवी प्रशांत मोरे सर आहेत, एक social doctor Mahendra Dahiwale sir आहेत, त्यांना सुद्धा मी त्यांनी सुद्धा खोट्या सह्या केल्या आहे.
हॅलो, इकडे अग्रवाल कॉलेजकडे.
त्यामुळे हे जरी अनुसूचित जातीचे असले तरी त्यांनी सर्व मिळून संगनमत करून
हां, हो, वेळ लागेल मला. काय बोल.
अशी खोटी तक्रार दाखल करून एक बहिष्कार टाकण्यात आला आहे.
ठीक आहे, चालेल.
त्यामुळे त्या सर्व एस सी असो, ओपन असो, बी असो, यांच्यावर कायद्यानुसार ही तक्रार दाखल झालेली आहे.
ओके, हां, बाय.
त्यामुळे माझी तपास अधिकारी जो कोणी असेल त्यांना एकच विनंती आहे की गुन्हा दाखल झालेला आहे तरी कायद्यानुसार आपण सर्व डॉक्टर अनिता मन्ना प्राचार्य आणि एकशे सत्तावन्न लोकांवर ताबडतोब अनुसूचित जाती जमातीनुसार कायद्यानुसार त्यांना ताबडतोब अटक करण्यात यावी अशी माझी मागणी आहे.
हे माझ्यासोबत <clears throat> कल्याणमधले एक सामाजिक कार्यकर्ते आहेत निर्मल कुमार, ते सतत या संदर्भात आपले ताकदीने विषय मांडत असतात. हा इतका विषय ह्या हिंदी भाषिक जनकल्याण शिक्षण संस्थेचा हे एकट्यांनी सहन केलेला आहे. समाज म्हणून तुम्ही कसं बघता याच्याकडे?
ज्या वेळेस हे प्रकरण सामाजिक माध्यमातून आम्हाला कळालं, खऱ्या अर्थाने ज्या अर्थी हे सर्वप्रथम यांच्या विरोधात ज्यावेळेस खोटी तक्रार दाखल केली त्या संदर्भामध्ये यांनी सीसीटीव्ही फुटेज, कॉलेजमधले सीसीटीव्ही फुटेज मागण्यासाठीचा त्यांचा अर्ज होता. त्या सुनावणी दरम्यान त्यांना खूप अपमानास्पद वागणूक संस्थेच्या वतीने देण्यात आली आणि त्या दरम्यान हे प्रकरण आम्हाला सामाजिक संघटनांना कळालं. त्या दिवसापासून आम्ही यांच्यासोबत पूर्ण ताकदीने उभे आहोत. आज रोजी भाऊराव तायडे जरी पीडित असले तरी कल्याणमधील आंबेडकरी पक्ष संस्था संघटना हे ताकदीने त्यांच्यासोबत आहेत. ज्यावेळेस एस सी एस टी आयोगाने त्यांच्या बाजूने निकाल दिला, तो निकालाची प्रत घेऊन आम्ही संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना भेटलो होतो. आम्ही माननीय खासदार रामदासजी आठवले साहेब यांच्याकडे गेलो होतो. आठवले साहेबांनी त्यांना फोन करून सांगितलं होतं आणि त्यावेळेस त्यांनी आम्हाला आश्वासन केलं होतं की बाबा मला थोडे दिवस द्या, आम्ही संस्थेच्या इतर पदाधिकाऱ्यांशी बोलून आम्ही यांना कामावरती रुजू करून घेऊ. हे प्रकरण तेव्हाच शांत झालं असतं, पण इथल्या काही लोकांचा अहंकार दुखवला गेला आणि मूळ मुद्दा असा होता की रोस्टर पद्धतीच्या माध्यमातून यांनी जी बोगस भरती केलेली आहे, अनुसूचित जाती जमाती इवन ओबीसी मध्ये पण या प्रवर्गामध्ये त्यांनी सवर्ण त्यांचे नातेवाईक घुसवलेले आहेत. हे प्रकरण त्यांना जास्त झोंबलेलं आहे. हा फार मोठा भ्रष्टाचार आहे आणि हा भ्रष्टाचार लपवण्यासाठी त्यांनी भाऊराव तायडे यांना कामावरून काढलं. त्यांचे मागील सहा वर्षापासून कोणताही पगार दिला नाही आणि एवढ्यावरच न थांबता त्यांच्यावरती सामाजिक बहिष्कार टाकला. म्हणजे अक्षरशः कॉलेजमधल्या प्रत्येक प्राध्यापक कर्मचाऱ्यांना प्रिन्सिपलने आणि इतर पदाधिकाऱ्यांनी दम दिला होता की तुम्ही त्यांच्याशी बोलू नये. हा एक सामाजिक बहिष्कारचा भाग आहे. एक कर्मचारी आहे, तो जर कधी भेटला, कोणाशी बोलला, हितगुज जर केलं तर याचा अर्थ असा होत नाही की त्याने कट केलं. आणि दुसरी गोष्ट की हा जो गुन्हा दाखल झाला याचा जो प्रमुख कारण आहे की ज्या पद्धतीने प्रिन्सिपलनी सर्व स्टाफला बोलवून त्यांच्यावरती दबाव बनवला असेल किंवा त्यांच्या संगनमताने त्यांचे स्टेटमेंट घेतलं असेल आणि त्या स्टेटमेंटमध्ये त्यांनी त्यांच्यावरती कोणतीही एफ आय आर किंवा कोणतीही पोलीस कारवाई नसताना सुद्धा त्यांच्याकडनं त्यांनी लिहून घेतलं की बाबा यांनी तक्रार केलेली आहे, आम्हाला त्रास देतात, आमच्या विरोधात वारंवार खोटी तक्रार करतात. हे जे ॲलिगेशन्स केलेले आहेत, हा ॲलिगेशन्स करणे, अनुसूचित जातीच्या माणसाला मानसिक त्रास देणे, सामाजिक बहिष्कार घातणे, त्याच्या विरोधामध्ये खोटी तक्रार दाखल करणार, हे सर्व अनुसूचित जाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याच्या ह्याच्यामध्ये समाविष्ट होतात. त्या कलमानुसार त्यांच्यावरती चौकशी करून ए सी पी साहेब आणि खडकपाडा पोलीस स्टेशन माध्यमातून त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे.
हे अत्यंत सिरियस विषय होता. जेव्हा मला हे कळालं होतं तर मी मी स्वतः गेल्या दोन ते तीन महिन्यापासून, त्याच्या आधीपासून पण मला माहीत होतं की भाऊराव तायडे हे एकटे ही लढाई लढतायत. मी संस्थेचे जे काही पूर्वीचे पदाधिकारी त्यांच्याशी चर्चा केली होती की असा तुम्ही अन्याय कुणावर करू नका, तुमच्या काय ज्या त्रुटी असतील त्यांच्याकडून काय चुका झाल्या असतील, संस्थेने काय केले असतील, पण एखाद्याच्या पोटावर पाय मारू नका अशी विनंती मी देखील केली होती. पण काही पेपर मला काल भाऊराव तायडे यांनी दाखवलेले आहेत आणि ते पेपर अत्यंत धक्कादायक त्याच्यामध्ये काही एंट्रीज आहेत, ज्या बिंदू नामावली ज्या असतात एखाद्या संस्थेच्या, त्याच्यामध्ये ज्या पद्धतीने आरक्षण भरलं जातं, एस सी एस टीच्या ज्या जागा असतात, ओबीसीच्या ज्या जागा असतात, तर त्याच्यामध्ये खाडाखोड केलेली आहे. आणि तो तपासाचा भाग आहे, शासनाचा अधिकार असतो, तो वेगळा विषय आहे, त्याच्यावर मी बोलणार नाही. पण सध्या हा महत्त्वाचा विषय की यांनी जे तक्रार दाखल केलेली आहे आणि त्यांच्यावर ही एकतर्फी कारवाई केलेली आहे, सुडानी कारवाई केलेली आहे. आणि महाराष्ट्रात जे जे कायदे असतात, जे हंड्रेड पर्सेंट ग्रँट घेणारी जी संस्था असते, जी माझ्या मागे आहे, जी मी तुम्हाला आता दाखवतो पुन्हा एकदा, जी फ्रेममध्ये दिसते, हिंदी भाषिक जनकल्याण शिक्षण संस्था, ही चौऱ्याण्णव साली बांधलेली आहे, ही स्थापना केलेली आहे. त्या अंतर्गत KM अग्रवाल कॉलेज हे डिग्री कॉलेज आहे, याला शासनाची शंभर टक्के ग्रँट आहे. अशा ठिकाणी एका मागासवर्गीय कर्मचाऱ्याला त्याच्यावर कोविडच्या काळामध्ये त्याचं वेतन लांबवलं जातं, त्याला पैसे दिले जात नाही, त्याला कामावून काढलं जातं. हे अत्यंत वाईट आहे आणि हा विषय इथल्या एकाही लोकप्रतिनिधींनी उचलून धरला नाही. मग ते इथले नगरसेवक असतील, आमदार असतील, खासदार असतील, कुणीही तो विषय उचलून धरलेला नाही. शासनाचा आदेश असताना त्यांना चार वेळा आदेश दिलेले आहेत, कामावर हजर करून घ्या, पण या संस्थेच्या लोकांनी त्यांना कामावर हजर करून घेतलं नाही. अत्यंत हे वाईट घडलेले आहे आणि मेनस्ट्रीम मीडियामधून हा विषय गायब झालेला आहे. गायब का झाला असेल हे तुम्ही समजून घ्या, कारण गोदी मीडिया आहे तो विकाऊ मीडिया झालेला आहे, त्यांना अशा बातम्या चालत नसतात. काही प्रामाणिक पत्रकार आहेत ते विषय धरून त्या याला प्रसिद्धी त्यांनी दिलेली आहे आणि ते देत आहेत. आपण पुढे बघूया की या तायडेंच्या प्रकरणामध्ये जे एकशे अठ्ठावन्न लोक आरोपी झालेले आहेत, त्यापैकी किती लोकांना Kalyan police A C P Kalyanrao Ghete तपास करून त्यांना अटक करतायत आणि त्याच्यात पुढं काय होतंय ते आपण नंतरच्या पुढच्या एपिसोडमध्ये बघूया. तोपर्यंत धन्यवाद.